काल नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण एक इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबवरती एक व्हिडिओ अपलोड केला आणि त्याच्यातून सरकारी अधिकारी कसा लबाड बोलतो हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, काही सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, समाजसेवक, पत्रकार, मित्र, नातेवाईक ह्यांचे कुठून ना कुठून ह्यांनी माझ्याशी संपर्क साधला आणि प्रश्न मला विचारले. त्या प्रश्नाला काय उत्तर दिले ते माझ्या परीने मी उत्तर दिले. तेच तुम्हाला सांगण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. जो आपण व्हिडिओ जे पाठवला, काल अपलोड केला, तो एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंट दहिवडी तालुका दहिवडी तालुका सांगोला या गटामध्ये चारशे चार या गटामध्ये बनलेला आहे. आणि त्या फॉरेस्ट अधिकारी माझे माझे मित्र असतील, काय पक्ष असतील, काय वकील असतील, नातेवाईकांनी, गावातल्या लोकांनी, अन्य पक्षाच्या कार्यकर्ते, सामाजिक संघटना, सामाजिक लोकांनी, पत्रकार बंधूंनी प्रश्न विचारला की तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये एवढी दरी का निर्माण झाली आहे? तुम्ही शेतात काय केलं आहे का? फॉरेस्टमध्ये काय घर आहे का? काय एवढं म्हणजे अधिकारी तुम्हाला का धारेवर धरतात? मित्रांनो, धारेवर धरण्यासारखं काहीच घडलेलं नाही. महत्त्वाचा विषय, आपण एक माहिती अधिकार पाठवलेला होता. तो माहिती अधिकार आपणाला त्याचं उत्तर भेटत नाही. त्याची चाल ढकल होते, त्याला भेटायला बोलवलं जातं. आतापर्यंत माझं पंचवीस ते तीस हेलपाटं त्या ऑफिसमध्ये झालं असतील. त्यांनी चाल ढकल केली, आपणाला टोलवाटोलवी करत होते आणि त्यांचा भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणात झाला ही सिद्धच आहे, त्याच्यामुळे ते देत नाही. मित्रांनो, सांगोला तालुक्यात कैक हजारो एकर फॉरेस्ट आहे, हेक्टर कैक हजारो लाखो हेक्टर म्हणलं तरी काही अडचण येणार नाही. पण ह्यांनी काय केले की हे आमच्या शेजारी जे गट आहे, एक पन्नास एकराचा गट असू शकतो, पन्नास साठ एकराचा, या गटामध्ये दहा ते जी एफ आय जशी दाखल केली, दहा ते बारा फॉरेस्टाचे कर्मचारी घेऊन त्या गटामध्येच गस्त घालतात, दुसरी कुठंही जात नाही. तुम्ही त्यांचे सी डी आर जर तपासले तर तुम्हाला कळेल. पण काय जणांनी खरंच काय प्रश्न विचारला की सचिन ते तुम्हाला वाल्मिक कराड म्हणलेत का? यास मला ते आमच्या घरच्यांना वाल्मिक कराड म्हणाले आहेत, अर्वच्य भाषा वापरलेली आहे, पदाचा गैरवापर केला ही मान्य आहे. आज काय एवढं काय पहिला एक मोबाईल नेलेला आहे आणि मागच्या एक दोन चार दिवसापूर्वी एक अजून मोबाईल नेलेला आहे. माझ्यावरती दोन ऑगस्ट रोजी एफ आय आर होते आणि त्या एफ आय आर झाल्यानंतर फॉरेस्टर लोक माझ्या घरी येतात, लाईव्ह माझे घर चेक करतात. त्यांनी अनेक प्रकारचे हे केलेत, पण खऱ्या अर्थाने मला सुद्धा हा व्हिडिओ कालचा टाकू वाटत नव्हता, पण न इलाजाने हा अधिकारी इतका त्रास द्यायला लागला म्हणून मी तो व्हिडिओ मित्रांनो अपलोड केला. आणि समाजासमोर खरं काय आहे, माझ्या घरी गाड्या यायच्या, माझ्या गावातल्या लोकांना, माझ्या नातेवाईकांना, शेजार पाजारच्यांना त्रास व्हायला लागला ह्या गोष्टीचा, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या लोकांचा. म्हणजे ते आसपास निक्या गाड्यांची दहशत, गावामध्ये त्यांनी पन्नास पंचावन्न लोकसुद्धा घेऊन येत होते, सर्व फॉरेस्टचे लोक घेऊन यायचे. काय हे प्रकार? मग त्याच्यामुळं मी तो व्हिडिओ डाउनलोड केला. मित्रांनो, तो वाल्मिक कराड म्हणला का मी मला म्हणलाय, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता अगर न ठेवता, पण त्याला तुम्हाला एक उदाहरण देतो. काल तुम्ही जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये मी सचिन यादव आहे, या सचिन यादवाने साहेबाला धक्काबुक्की केली आहे का, हानमार केली आहे का, कुठला शासकीय कामात अडथळा आणलाय का, एकही याच्यात गोष्ट निष्पन्न नाही. पण हा प्रथम श्रेणीचा राज्यसेवा ची परीक्षा देऊन आणि सांगोलचे पी आय साहेबांना खोटी माहिती दिली, ते सुद्धा त्याच पोस्टचे राज्यसेवेतूनच उत्तीर्ण झालेले असतात ते सुद्धा, तर त्यांनी त्या अधिकाऱ्याची फसवणूक केलेली आहे. आणि एक शासकीय कर्मचारी, शासकीय अधिकारी प्रथम श्रेणीचा आपल्या पोस्टचा उपयोग करून दुसऱ्या अधिकाऱ्याला पटवून सांगतो आणि आपण एफ आय आर दाखल झाली केली. पी आय साहेबांना तर ह्याच्याबद्दल काहीच माहीत नाही, पण पी आय साहेबांनी एवढा मोठा वरिष्ठ अधिकारी बोलतोय म्हणल्यावर त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला असेल आणि एफ आय आर नोंदवून घेतली. मित्रांनो, वस्तुस्थिती कशी आहे ती पडला. मित्रांनो, मी, माझा भाव परमेश्वर आणि सचिन हे चौघजण आम्ही आमच्या शेतातून आलो. हे समोर आमची वाट बघत बसले होते. आल्या क्षणी त्यांनी आम्हाला पंचनामा एवढंच म्हणले आणि चालू केला. आम्ही काही बोललेलो नाही मित्रांनो. ह्या अधिकाऱ्यांनी व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा, त्याचे कामगार सक्ती करायचे, तो स्वतः सक्ती करायचा आणि अचानकच कोसळतो, पडतो, पाय असं थरथर थरथर कापतात, हात थरथर कापतात, तो चेहरा वाकडा होतो, जोरजोराने वरडायला चालू करतात. काय म्हणजे लोक तिथं भीतीचं वातावरण झालं. जर हा जर व्हिडिओ माझा बंद असता तर आज मी खरोखर मला मी जो तोडून जरी सांगितलं असतं की मी ह्यांना हात लावला नाही तरी लोकांनी माझ्यावर आळ घेतला असता, प्रशासनाने माझ्यावर आळ घेतला असता आणि माझं येणाऱ्या कालखंडामध्ये मला काय हो, जेलच्या वाऱ्या, कोर्टाच्या वाऱ्या ही वेदना चालू झाली. अजून आज अजून ती वाऱ्या कोर्टाच्या होणार आहे त्या चालू, त्याच्याबद्दल मी काय नाही म्हणत. पण ह्या अधिकाऱ्यांनी कसे सर्वसामान्य गरीब शेतकरी ह्यांना कसं फसवायचं आणि कशी आपण दादागिरी मक्तेदारी करायची, हेच गुण त्या वाल्मिक कराडचे होते. मित्रांनो, ह्यांनी आपले एफ आय आर दाखल केले.
ते त्या दहिवडी हद्दीतून येणारे खिलारवाडी आणि तिशिंगीला जाणारा रस्ता त्या फॉरेस्टतून आहे, तो पूर्ण बंद केला का तर सचिन यादवाने हा अर्ज माघारी घेतला पाहिजे. ही ढोंग करून पडला. माझ्या मित्रांना फोन करायचं, धमकवायचं, ते ते सुद्धा पुढं कालखंडामध्ये आपण आणू, प्रकाशात आणू. मित्रांनो, हा अधिकारी एवढा जादूगर आहे. मित्रांनो, आम्ही, माझा भाव तो अधिकारी पडल्यानंतर अतिशय जीवाची बाजी लावून त्यांची मदत करत होता. त्यांची वारं घालावं म्हणा, माझ्या गळ्यातला स्वतः माझ्या गळ्यातला एक टावेल आहे आणि तो टावेल मी त्यांना वारा घालायसाठी दिला आणि वारा घालणारा हा माझा भाव आहे. आणि दुसरी गोष्ट अजून एक अशी आहे की यशवंत अंग पुसतोय, थंड पाणी, मला सांगितलं पाणी आणा, पाणी बी दिलं, थंड पाण्याने त्यांची बॉडी पुसून घेतली, चेहरा पुसून घेतला यशवंतनं, डोकं पुसून घेतलं, अंग चोळलं, छाती चोळली. अजून त्या अधिकाऱ्याला एक काय सेवा करायची असते आपण, ही सेवा केली म्हणून माझ्या भाऊ यशवंत यादव यांना आठ तारखेला त्यानं नोटीस काढलं, आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आणि साहेबाची सेवा केली एकतीस सात दोन हजार पंचवीसला. ही जवळजवळ नऊ ते दहा दिवसांना अधिकाऱ्यांनी पत्र आणलं आणि घराला चिटकून गेली. मित्रांनो, ही प्रामाणिकतापणा का त्या अधिकाऱ्याची, ही निष्ठा का? मित्रांनो, मदत करणं हा गुन्हा असतो का? रस्त्याला माणसांचा ॲक्सिडेंट होतात, लोकांचे अपघात झाल्यानंतर थांबत नव्हते का तर पोलीस प्रशासन ज्यांनी त्याला मदत केली, दवाखान्यात नेली की त्याचाच आरोपी करत होते, त्याच्यामुळे लोक असे मदत करायची बंद झाली. त्यावेळेला महाराष्ट्राचे गृहराज्य गृहमंत्री आर आर पाटील होते, त्यांनी कायद्यात बदल केला. पहिला माणूस वाचला पाहिजे, त्याला दवा केला पाहिजे आणि नेणाराला काही त्रास झाला नाही पाहिजे, अशी सक्ती केली. आणि हा फॉरेस्ट अधिकारी ह्यांची सेवा केली, ह्यांना गाडीत बसवलं, वारं घातलं, अंग पुसलं, वाटेल ते केलं आणि त्या माणसानं त्याला नोटीस काढलं आणि माझ्यावर एफ आय आर दाखल केली. पूर्ण अधिकारी खोटा. आणि एक वैशिष्ट्य ते सातत्याने आम्हाला म्हणायचे, व्हिडिओ बंद करा. व्हिडिओ जर बंद झाला असता तर मला आणि माझ्या भावाला त्यांना आरोपी केलंच, शंभर टक्के केलं असतं. आणि प्रशासनाने, लोकप्रतिनिधींनी, समाजातील लोकांनी, गावातील लोकांनी आम्हाला आरोपी ह्या भावनेनं बघितलं असतं. मित्रांनो, ही नाही म्हणून मी हा व्हिडिओ लोकांना प्रकाशित केला. एक प्रथम श्रेणीचा राज्यसेवा आयोगातून उत्तीर्ण झालेला माणूस काय करू शकतो ही जनतेपुढं मी मांडलेलं आहे. मित्रांनो, आता विषय काय, ह्यानं पूर्वनियोजित केलं होतं का? तर व्हिडिओ बघितल्यानंतर पूर्वनियोजितचा कट होता का? व्हिडिओ बंद करा. पडतोय कसा?
अटॅक आलेला माणूस असा वेगळाच असतो, हा छाती बी दाबू देत नव्हतो, दाबू नका म्हणायचं. आणि दुसरी गोष्ट, हालदहिवडीचे जे तंटामुक्त अध्यक्ष आहेत अमोल लेंडवे, ही प्रामाणिक माणूस आहे, ते आमच्यासारखीच गरीब प्रामाणिक, कुठली भावना नाही. साहेबाला छाती चोळत असताना साहेब खालनं हात करतात, दाबू नका. चक्कर येऊन पडलेला माणूस असा कधी करत नसतो. सर्व फेसबुक, इन्स्टा आणि यूट्यूबच्या कमेंट वाचल्या तर साहेबाला अक्षरशः लोकांनी कमेंटमध्ये धुतलं. विचार करा, एक एवढा मोठा अधिकारी सर्वसामान्य लोकांची जनतेची फसवणूक करण्यासाठी कुठल्या स्टेपवर जाऊ शकतो, त्याचे एक उत्तम उदाहरण आपल्याला बघायला मिळलं. आणि दुसरी गोष्ट, आम्ही सातत्यानं सांगायचो की हा ह्यांना गाडीत, ह्यांच्या गाडीत जाऊ द्या, दवाखान्यात जाऊ द्या, पण हे जे फॉरेस्ट अधिकारी होते सहजासहजी गाडी चालू करा धजवत नव्हते, त्यांनी खाजगी गाडी फोन करून बोलवली. दुसरी गोष्ट, प्रशासनाचे अधिकारी साहेबाला मदत किती प्रमाणात करतात ही जनतेने विचारलेले प्रश्न आहेत कमेंटच्या माध्यम, फार कमी. एक महिला आहे बघा त्याच्यामध्ये, आज आपला जर व्हिडिओ ह्या ठिकाणी नसता तर त्या महिलेनं एक लाख टक्के सांगतो तिची सुद्धा एफ I R दाखल केली असती. मग तू कोणती केली असती ही तुमची तुम्हाला सुज्ञान लोकांना कळते. म्हणून कुठलीही घटना असेल, काही असेल, आपला मोबाईल व्हिडिओ शूटिंग करायचं. ह्या शूटिंगमुळं मी असेल, माझा भाव असेल, माझे मित्र असतील, ह्या घटनेमुळं वाचलोय आम्ही मित्रांनो. उद्या आम्ही कोर्टात दाखल करू, हे एक फार मोठा I witness पुरावा आहे. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये ह्या अधिकाऱ्यावरती कसे ताशेरे निघतील हे बघा तुम्ही मित्रांनो. आणि ताशेरे निघतील, भविष्यात त्यांच्यावर काय कारवाई होईल ते भगवंत जाणे मित्रांनो. नेहमी लक्षात ठेवायचं, आपण ज्या दिवशी खरं आहे त्या दिवशी समाजात सुद्धा लोक खरे असतात, काही खोटे असले तर आपणाला साथ देणारा तो भगवंत असतो. म्हणून मी सांगतो मित्रांनो, कुणाला भिवू नका. आणि वैशिष्ट्य म्हणजे त्या अधिकारी पडल्यानंतर खुर्ची मी स्वतः दिली बरं का, मी स्वतः दिलेली. म्हणजे आमच्या पद्धतीने जेवढी सेवा साहेबाची होती तेवढी केली. आणि साहेबांनी आमच्यावर माझ्यावर तीनशे त्रेपन्न म्हणजे जुने काय द्या, आता नवीन कन्व्हेट वेगळे, तीनशे त्रेपन्न असेल, पाचशे चार असेल, पाचशे सहा असेल, पाचशे सात असले हार्ड कलम टाकले, त्याला सहजासहजी जामीन होत नसतो मित्रांनो. आणि माझ्या वैयक्तिक जीवनावरती, माझ्या वैयक्तिक स्वतंत्रावरती ह्या असल्या प्रशासन वाल्मिक कराडच्या माणसानं विनाकारण गुन्हा दाखल केला. आणि मला आज काय त्याचे पाच दहा वर्ष कोर्टाच्या हेलपाटा घालायच्या, माझ्या परपंचाचे इथले कष्टाचे पैसे तिथे जाणार आहेत. असे मी काय भ्रष्टाचार लुच्च्या लोबाडे करून तर पैसे नाहीत ना मिळवले. मी सुद्धा शेतामध्ये काम करत असतो मित्रांनो. कुणालाही विचार आहे तर सकाळ जायचं संध्याकाळी कामातनं, पण तुम्हीच आम्हाला ही वागणूक द्यायची. जरा समाजामध्ये चांगलं वातावरण होण्यासाठी अधिकाऱ्यांनी चांगलं राहिलं पाहिजे आहे. हा विषय कशामुळे वाढलेला आहे? निव्वळ माहिती अधिकार. मी माहिती अधिकार मागतोय आणि त्यांना माहिती द्यायची नाही, हे दडवण्यासाठी त्यांनी हा केलेला एक खटाटोप आहे. आणि मी जनतेपुढं अजून मी सांगतो, अतिशय मी प्रामाणिकपणे त्यांना माहिती अधिकार पाठवला होता. तुम्ही कोणता अर्ज काढायचा आहे ते काढा, पण माझ्या अंतःकरणाला माहिती आहे मी एक चांगल्या भावनेनं ते अर्ज पाठवलेला होता आणि त्याला मला भविष्यामध्ये उत्तर येईल. आणि आता अशी जी भावना माझी झाली, एवढा मानसिक त्रास झाला, केस झाली मित्रांनो, एवढा त्रास म्हणजे मला एकच बहीण आहे आणि या अधिकाऱ्यांनी माझ्यावर केस केल्यामुळं मला कुठं जाता येत नाही, कुणाच्या संपर्कात राहता येत नाही, त्याच्यामुळं मला कधीही पोलीस येऊ शकतील ही मनात दुचका लागतो. मी घरी सुद्धा थांबत नाही मित्रांनो. ह्या दुचक्याबाय माझ्या बहिणीकडे गेलो नाही का तर अचानक तिथं सुद्धा पोलीस येऊ शकतात. मला काल राखी सुद्धा बांधता आली नाही ह्या नीच प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यामुळं. मित्रांनो, तुम्ही जे खरं आहे वास्तव आहे ती मांडा ना. तुम्ही काय प्रशासनाकडून पगार घेता, मानधन घेता, तिथं कामगार आहे तुम्ही प्रशासनाचे, तुम्ही प्रामाणिक राहा. तुम्ही जे माझ्यावर अन्याय केलेला प्रचंड मोठा ह्या अधिकारीवर पाप लागेल, त्याला आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे पाप लागेल. आणि त्या साहेबाला काल मला रक्षाबंधन, त्यात एक महिला आहे ती सांग सातत्यानं व्हिडिओ बनवत असताना म्हणायची, घरी आय बायका बहीण आहेत त्या का, त्यांचा व्हिडिओ बनवतो का, अशी ती महिला म्हणायची. मित्रांनो, समध्या असतात, आम्हाला सुद्धा आई आहे, बायको आहे, बहीण आहे, पण तिन्ही स्टेपला तिन्हीला मान मर्यादा आपण दिल्या पाहिजे. त्या आईला आईचा मान दिला पाहिजे, बायकोला बायकोचा मान दिला पाहिजे, बहिणीला बहिणीचा मान दिला पाहिजे. आणि अशा उर्मट घमंडी दादागिरी करणाऱ्या लोकांवर अन्याय करणाऱ्या महिलेला नेहमी सातत्यानं धुतलंच पाहिजे आहे, कारण का ते नीच आहेत. एवढंच मी बोलील. तुझ्या भावाला जर तू काल राखी बांधा गेली असती आणि तुझा भाव जर जाग्याला नसता तर तुला काय वाटलं असतं? ती वेळ तुम्ही आणि माझ्यावरती आणून दिली, त्याच्याबद्दल त्या महिलेचा आणि त्या आर एफ ओ तुकाराम जाधव यांचा मी रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी त्यांचा मी जाहीर निषेध करतो. आणि असे खोटे गुन्हे करू नका, तुम्ही शांत राहा, आम्हीही शांत राहतो. तुम्ही जर आम्हाला चॅलेंज देत असाल तर चॅलेंज स्वीकारायला मी तयार आहे. मी जातीनं मराठा आहे, मराठ्याचा काय हिसका असतो तुम्हाला येत्या काळामध्ये नक्की दाखवून देतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा. मित्रांनो, पुन्हा एकदा मला सहकार्य केलेल्या संघटनेचं, पक्षांचं, समाजसेवक लोकांचं, पत्रकार बंधूंचं, नातेवाईकांचं, मित्रांचं मनापासून आभार मानतो. सर्वांनी माझा चॅनल सबस्क्राईबर करावा. सर्वांना पुन्हा एकदा जय जिजाऊ.